नमस्कार, मी प्रवीण देशमुख. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. तुकाई प्रतिष्ठानच्या वतीने आज लातूर फाटा येथे रक्तगट तपासणीचे आयोजन. जिल्हाधिकारी कार्यालय येथे आधार कार्ड नोंदणी मोठ्या प्रमाणात चालू. अप्पर अधीक्षक रेल्वे मार्ग नागपूरचे पुरुषोत्तम बोडेवाले यांनी दिली नांदेडला भेट. हडको येथे निळा झेंडा रॅलीचे आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. अपर अधीक्षक रेल्वे मार्ग नागपूरचे पुरुषोत्तम बोडेवाले यांनी आज नांदेड रेल्वे पोलीस स्थानकास भेट दिली आणि सर्व रेल्वे पोलीस स्टेशनची तपासणी करून संबंधित कर्मचाऱ्यांशी संवाद साधला.
नागपूरचे अपर पोलीस अधीक्षक रेल्वे मार्ग पुरुषोत्तम बोडेवाले यांनी आज नांदेड रेल्वे पोलीस स्थानकास भेट दिली. आज सकाळी नांदेड येथे रेल्वे मार्ग नागपूरचे पोलीस अधीक्षक पुरुषोत्तम बोडेवाले आले आणि 12:30च्या सुमारास PI Prashant Sampate railway मार्ग नांदेड यांच्याशी बैठक घेतली. बैठक झाल्यानंतर यांनी सर्व रेल्वे पोलीस स्टेशनची तपासणी केली व संबंधित कर्मचाऱ्यांशी संवाद साधला.
आणि इथले जे कामकाजासंबंधी सर्व अधिकारी आणि कर्मचारी, तपासी अंमलदार यांना त्यांच्या कामकाजाबद्दल, तपासाबद्दल तसेच गुन्हेगारीवर आळा घालण्याकरिता योग्य ती कारवाई करावी आणि त्याला प्रतिबंध कसं करता येईल या संबंधाने आणि तसंच प्रवाशांना कसं जागृत करता येईल या संबंधाने त्यांना सर्वांना मार्गदर्शन केलं.
नांदेड येथे शाळेच्या विद्यार्थ्यांना बोलवलं, त्यांना पोलीस स्टेशनचं कामकाज कसं चालतं, पोलीस स्टेशनला उपलब्ध असलेली हत्यारे आणि इतर अभिलेख याबाबतची माहिती दिली. त्याचप्रमाणे त्यांना आपण रेल्वे प्रवास करताना काय काळजी घ्यायला पाहिजे याबद्दल माहिती दिलेली आहे.
नांदेड जिल्ह्यातच नाही तर सर्वत्र गुन्हेगारीचं प्रमाण सारखंच आहे. या गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी रेल्वे पोलीस तर तत्पर राहतातच, पण सोबतच प्रवाशांनीही स्वतःच्या सामानाची काळजी घ्यावी. एखादी घटना संशयास्पद असेल तर प्रवाशांनी तत्काळ रेल्वे पोलिसांना माहिती द्यावी. एखादी अप्रिय घटना त्यामुळे टळू शकल, असं अपर पोलीस अधीक्षक रेल्वे मार्ग नागपूरचे पुरुषोत्तम बोडेवाले यांनी सांगितलं.
आज सकाळी आंबेडकरवादी युवा मोर्चा सिडको शाखेच्या वतीने कुशीनारा बुद्ध विहार राहुलनगर वाघाळा येथून सामाजिक एकता संदेश निळा झेंडा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
आज हडको येथे निळा झेंडा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली आंबेडकरवादी युवा मोर्चा सिडको शाखेच्या वतीने आज सकाळी कुशीनारा बुद्धविहार राहुलनगर वाघाळा येथून सामाजिक एकात्मता संदेश निळा झेंडा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. 1 जानेवारी 1817 रोजी भीमा कोरेगाव शौर्य दिन आणि 14 जानेवारी रोजी विद्यापीठ नामांतर लढतीत शहीद झालेल्या भीमसैनिकांना मानवंदना या अनुषंगाने निळा झेंडा रॅली करण्यात आली.
या समाजामध्ये जी बेकी झाली आहे ती बेकी कुठेतरी आम्ही सर्व युवक मिळून ही आम्ही एकी करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ही जे निळा झेंडा रॅली याच्यासाठी आहे की जे बलिदान दिलं, ज्या शूरवीरांनी या ठिकाणी नामांतर लढा असो किंवा मग भीमा कोरेगावचा लढा असो, या लढ्यामध्ये जे भीमसैनिक शहीद झाले त्यांच्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी, त्यांची आठवण राहावी म्हणून आम्ही या ठिकाणी एक सामाजिक एकता एकमता रॅलीचं आयोजन केलं आहे.
अनेक बहुजन बांधवांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला, अशी माहिती आंबेडकरवादी युवा मोर्चा सिडकोच्या आयोजकांनी दिली. ती रॅली आंबेडकर पुतळ्याजवळ मानवंदना देऊन संपन्न झाली.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत.
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आणि 26वा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह व महाराष्ट्र रस्ता सुरक्षा जनजागृती अभियान 2015च्या अनुषंगाने तुकाई प्रतिष्ठानतर्फे रक्तगट तपासणी लातूर फाटा येथे करण्यात आले होते.
राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ साहेब यांच्या जयंतीनिमित्त आणि 26व्या राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह व महाराष्ट्र रस्ता सुरक्षा जनजागृती अभियान 2015च्या अनुषंगाने मोटार ऑटो चालक, मालक व वाहकासाठी तुकाई प्रतिष्ठानतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, लातूर फाटा येथे आज सकाळी रक्तगट तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
आणि या निमित्ताने एक सांगावं असं वाटतं की या शिबिरात आता जो रक्तगट तपासणी होणार आहे, तर सगरे साहेबांनी आम्हाला या ठिकाणी अशी सूचना दिली, माहिती दिली की यानंतर जे काही लायसन मिळणार आहेत त्या लायसनवरती या रक्तगटाच्या माहितीची नोंद परिवहन कार्यालयाकडनं केल्या जाणार आहे. तो सुद्धा एक फायदा या वाहन चालकांना होणारच आहे.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री विनोद सगरे, प्रादेशिक परिवहन अधिकारी नांदेड, तर प्रमुख पाहुणे म्हणून निशिकांत देशपांडे, मनपा आयुक्त विजय तिनरकर, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी SS Shinde, police निरीक्षक ग्रामीण पोलीस स्टेशन सिडको व इतर मान्यवर उपस्थित होते. या रक्तगट तपासणी शिबिराचा लाभ जास्तीत जास्त वाहनधारकांनी तसेच नागरिकांनाही घेता आला, अशी माहिती संस्थेच्या अध्यक्षा सौ राजश्री हेमंत पाटील यांनी दिली आहे.
नांदेड जिल्ह्यात बऱ्याच जनतेने आधार कार्ड काढण्यास मोठ्या प्रमाणात भर दिला असून आधार कार्ड केंद्रावर बऱ्याच रांगा लागलेल्या दिसतात.
नांदेडमध्ये आधार कार्ड काढण्यास नागरिकांनी जास्त भर दिला आहे. जिल्हाधिकारी कार्यालय येथे व अनेक ठिकाणी आधार कार्ड नोंदणी चालू आहे. छोट्या मुलांपासून ते वृद्ध माणसांपर्यंत आधार कार्ड नोंदणी करत आहेत आणि हे आधार कार्ड आता प्रत्येकाच्या जीवनामध्ये गरजेचं झालं आहे. आधार कार्ड नोंदणी कार्यालयासमोर बऱ्याच रांगा लागताना दिसतात. राज्य सरकारने प्रत्येक ठिकाणी आधार कार्डची गरज दाखवली आहे. आता आधार कार्डचे महत्त्व जास्त वाढलं आहे, त्यामुळे शेतकरी व शेतमजूर आज जास्तीत जास्त प्रमाणात नाव नोंदणी केंद्रावर जाऊन आधार कार्ड काढत आहेत.
10,000 काउंट एनरोलमेंट हुए यहाँ पे और यहाँ पे एक साल से आधार कार्ड चालू है। यहाँ पे अक्टूबर से चालू है, ये सेतु के जरिए चालू है। अनिवार्य क्या है, बैंक के लिए, गैस के लिए इसको कंपलसरी है हर डेटा भी।
हे नोंदणीचे केंद्र शासनाने प्रायव्हेट सेतूवर दिले आहे, तरी ही सेवा मोफत दिली जाते. बऱ्याच तालुक्यामध्ये ही सेवा आताही चालू आहे. मुलांनाही आधार कार्ड आपल्या शाळेमध्ये बँकेचे खाते उघडण्यासाठी, प्रवेश घेण्यासाठी, लायसन्स काढण्यासाठी व आपल्या जीवनाचा आधार कार्ड हे महत्त्वाचा घटक बनला आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी आधार कार्ड काढणे गरजेचे झाले आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. तुकाई प्रतिष्ठानच्या वतीने आज लातूर फाटा येथे रक्तगट तपासणीचे आयोजन. जिल्हाधिकारी कार्यालय येथे आधार कार्ड नोंदणी मोठ्या प्रमाणात चालू. अप्पर अधीक्षक रेल्वे मार्ग नागपूरचे पुरुषोत्तम बोडेवाले यांनी दिली नांदेडला भेट. हडको येथे निळा झेंडा रॅलीचे आयोजन. याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.